पंढरीनाथ भगवान की जय. मी एक विठ्ठलाचं भजन म्हणणार आहे. तुम्हाला कसं वाटते काय नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईन मिळेल भाकर. गुळ फुटाणे प्रसाद घ्यावा भक्तान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. टाळ नाही, वीणा नाही, नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईन घडेल सत्संग. सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान, सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. पैसा नाही, अडका नाही, नाही रे कष्ट, पांडुरंगाच्या पुण्याईन होईल अरिष्ट. जीवनात सुख आणलं माऊलीन, जीवनात सुख आणलं माऊलीन, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. पंढरीनाथ भगवान की जय. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना ग सखू पंढरीला, चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपुराचा विठोबा पाहू, पंढरपुराचा विठोबा पाहू.
घरी आहे एकलीच सून, मला नाही बाई होत येण. घरी आहे एकलीच सून, वारीला होत नाही येण. घरी आहे एकलीच सून, वारीला होत नाही येण. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरच्या विठ्ठलाला पाहू. चल ना ग सखू पंढरीला जाऊ, चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू, पंढरपूरचा विठोबा पाहू. मला नाही येणं हो, मला नाही वारीला होत येण, घरी आहे एकटीच सून. मला नाही वारीला येण, घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी वाडा एकराचा, त्याला फडा लावील कोण? माझ्या घरी आहे वाडा एकराचा, त्याला फडा लावील कोण? चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. मला नाही वारीला होत येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी सोनं नाणं, त्याला सांभाळील कोण? माझ्या घरी सोनं नाणं, त्याला सांभाळील कोण? त्याला सांभाळील कोण? वारीला माझं होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी नातू दोन, त्यांना खाऊ घालील कोण? माझ्या घरी नातू दोन, त्यांना खाऊ घालील कोण? त्यांना खाऊ घालील कोण? वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू.
चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटीच सून. एका जनार्दनी पंढरीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. एका जनार्दनी पंढरीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटीच सून. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. पंढरपूरचा विठोबा पाहू. पंढरीनाथ भगवान की जय. तुम्हाला कसं वाटलं काय नाही नक्की सांगा मला.